तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज म्हटलं आहे त्यांच्या सहभेला हे बघा हा जो उत्तर महाराष्ट्र आहे संजय राऊतांकडे संजय राऊत म्हणजे हे शिवसेनेची नाव डुबणार एक मशीन आहे आणि हे मी पहिलेपासून सांगतोय की असे लोक असल्यामुळे ही शिवसेनेचा सगळा जो राज झालाय त्याच्यातला हा एक प्रकार आहे संजय राऊत जिथे जिथे जातील हा पांढरा पायाचा माणूस आहे आज शिवसेना संपवलेली आहे पहिले नेते काढले मग आमदार आपल्या पक्षातून काढले खासदार काढले मंत्रीपदावरचे लोक राजीनामा देऊन गेले आता चांगले चांगले कार्यकर्ते जाण्याचं चा का काम होत आहे याचं कारण आता ते आम्हाला सांगायचे की तुम्ही काही स्वार्थाकडे गेले आता या लोकांचा काय स्वार्थ आहे हे कशा करता जात आहे याचं मूळ कारण या लोकांचं कार्यकर्त्यांच्या पक्षातल्या केलेल्या कामाकडे लक्ष नाही कार्यकर्ते किती मेहनत करतात त्याच्याकडे लक्ष नाही यांचे जे चापलुशी करतील याचे जे पाय पडतील राऊतचे त्यांचंच हे पुढे नाव करत असतात त्यामुळे हे होणारच होतं आणि ते होणारच आहे जोपर्यंत संजय राऊत त्या पक्षामध्ये पुढे आहे तोपर्यंत हेच होणार आहे त्यांनी त्यांची भेट सुद्धा घेतली मी तुम्हाला पहिलेच बोललो पांढऱ्या पायाचा माणूस आहे तो जळगावमध्ये आले ना तो पाचशे पाच आमदार पडले मी तुम्हाला बोलवतो काल मा, काल आमच्यावर टीका करून दिली सांगायचा अर्थ असा आहे की पेन चालून हो बाळासाहेबांची मर्जी जिंकली खासदारकी मिळवली यांचं पक्षामध्ये काय काम आहे जे पक्षामध्ये आम्ही रात्रंदिवस घासतो जो कार्यकर्ता आता खाली काम करतो त्यालाच माहीत असतं पक्ष कसा वाढवायचा आहे आणि आताच्या या राजकीय अवस्थेमध्ये पक्ष वाढवणं एवढीच गोष्टी राहिलेली नाही प्रत्येक पक्षाला मेहनत घ्यावी लागते तेव्हा पक्ष टिकून असतो हे मेहनत करतच नाही हे येऊन माळ खांद्यावर असा रुमाल टाकायचे ऍक्टिंग बाळासाहेबांचं अर्क घालायला हात लावायचे ऍक्टिंग एवढाच माहीर येतो मिठ्ठू आहे मिठ्ठू गिरीश महाजनांवर टीका करताना म्हटले आहे की गिरीश महाजन भारतीय जनता पार्टीचे दलाल आहे दहा पिढे आल्या तरी ते आमचा पक्ष संपू शकणार नाही अरे गिरीश महाजनांना दलाल म्हणण्याची लायकी तरी त्यांची आहे का जो माणूस सात वेळेस विधानसभेमध्ये निवडून येतो जो माणूस उत्तर महाराष्ट्रामध्ये आपलं काम करतोय आणि त्या माणसाला पक्षाने जबाबदारी टाकलेली आहे त्या तू कधी आयुष्यामध्ये निवडून आला नाही तुझी लायकी काय बोलायची मूळ त्याची स्वतःची लायकी त्यांनी ओळखावी आणि मग कोणावरही टीका करावी गिरीश महाजन आठ दिवसामध्ये मी तुम्हाला तेच सांगतोय आता जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं की चांगले चांगले कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये राहिले नाही आज चंद्रकांत पाटील असतील मी असेल किशोर असतील चंदू अण्णा असतील किंवा चिमनरावांचे चिरंजीव असतील ह्याच्या पाचिंची नजर जर तुम्ही जिल्ह्यामध्ये टाकली तर या मी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षामध्ये पक्षामध्ये होतो ना मग आम्ही का गेलो आता हे सर सुधाकर बडगू जर फाउंडर मेंबर आहे मी त्यांना ओळखतो पंचवीस वर्षापासून कॉर्पोरेटर आहे त्यांची बायको त्यांच्यावर कॉर्पोरेटर होती हे का जात आहे म्हणजे एकीकडे ठीक आहे आम्ही स्वार्थ करता गेलो मग हे लोक म्हणून यांचा काय स्वार्थ आहे माझ्या माहितीप्रमाणे यांना पक्ष सांभाळण्याची यांच्यामध्ये हिंमत राहिली नाही हे फक्त राजकारण कॉर्पोरेट राजकारण करतात गावापुरतं त्यांना काही समजत नाही फक्त शहराचं राजकारण करायचं पण शहराच्या लोकांनाही सुद्धा काम करणारा पक्ष पाहिजे आहे आपल्याकरता रात्री पळणारा पक्ष पाहिजे कार्यकर्ता मेहनत करतो पण यांचं लक्ष कार्यकर्त्यांवर नाही काही दिवसांपासून हे बघा असं काही होत नाहीये मी मागच्या वेळेसही बोललो होतो की काही काही वेळेस अर्थमंत्र्याला जी अर्जन्सी वाटली एखाद्या वेळेस त्या खात्या पैसा पैसा पळवू शकतो पण याचा अर्थ त्या खात्यावर पुन्हा पैसे येणार नाही असं होत नाही हे ऍडजस्टमेंट आहे आपण संसारामध्ये करतोच एखाद्या वेळेस तेल घरामध्ये जास्त असलं आणि साखर नसली तर आपण साखर घेतो त्या सा पद्धतीचा विषय हा त्याच्यामुळे हे पैसे वळवले म्हणून त्या खात्याला पैसे मिळणार नाही असं होत नाही ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा